आता आपण रॅपिड फायर राऊंडकडे वळूया. आणि
तू मगाशी म्हणालीस की खोचक प्रश्न विचारायचे आहेत.
नाही नाही, असं खोचक नसतात ते.
मी पुण्याची आहे का तू पुण्याची आहेस?
<laughs> हे चांगलं आहे.
<laughs>
प्रश्न खोचक नाही आहेत, पण उत्तरं देताना मात्र खूप म्हणजे असं खाचेत माणूस सापडेल असं, अशा दृष्टीने ते खोचक आहेत.
अरे बाबा,
खिंडीत सापडला जाईल माणूस असा प्रकार आहे. कमी प्रश्न आहेत, फार फार अवघड काही नाही आहे. विचारूया?
अरे बाबा, मी घाबरले.
नाही, पुण्याची लोकं कधीच घाबरत नाहीत, मला माहिती आहे ते.
<laughs>
<laughs> चला सुरू करूया. खूप सोपे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, marathi मालिका की हिंदी मालिका?
marathi मालिका.
मग हे प्रेम आहे.
प्रेम आहे आणि मराठीमध्ये अजून कॉन्टेंट चांगला असण्याची दाट शक्यता असते. निदान मी निवडलेल्या सर्व मालिकांमध्ये खूप सुंदर कॉन्टेंट होता आणि त्या ब्लॉकबस्टर्स होत्या सगळ्या, त्याच्यामुळे marathi मालिका.
आणि मग marathi सिनेमा का Hindi cinema?
Marathi cinema, of course Marathi cinema. आणि आता तर marathi मध्ये सिनेमांनी आपलं स्थान इतकं बळकट केलेलं आहे की एक तर सबटायटल्स बरोबर येतात, राष्ट्रीय मोहर उमटलेलीच आहे, अनेक वर्ष उमटते आहे, ऑस्करला जात आहेत फिल्म्स, आणि हिंदी किंवा इतर भाषातले लोकसुद्धा मराठीसाठी, marathi चित्रपटांना मदत करण्यासाठी, त्यांच्यात त्या प्रोड्यूस करण्यासाठी अतिशय उत्सुक आहेत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
माझ्या आत्ता प्रेम म्हणजे प्रेमचे हक्क बंगाली चित्रपटासाठी आणि साऊथ इंडियन चित्रपटासाठी ऑलरेडी घेतले गेलेले आहेत.
वा, क्या बात है.
रमा माधव हा अनेक हिंदी निर्मात्यांनी बघितलेला चित्रपट आहे आणि त्यांना खूप क्युरिओसिटी असते.
हम्म.
येलोचे कितीतरी शोज हे हिंदी लोकांसाठी झालेले आहेत आणि सबटायटल्समुळे आपल्याला प्रेक्षकही, अमराठी प्रेक्षकही वाढलेला आहे आपला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे भाषेबद्दल कुठलाही संदेह बाळगण्याचं कारणच नाही, कारण इतका समृद्ध आशय marathi चित्रपटांमध्ये असतो.
हम्म. त्यामुळे 100% marathi सिनेमा.
100% marathi.
बरं, आणि पुढचा प्रश्न आहे, स्वामी की रमा माधव?
हा खूप अडचणीत आणणारा प्रश्न आहे. पण रमा माधव. याचं कारण स्वामी मिळण्यामध्ये माझं कॉन्ट्रीब्युशन काही नव्हतं. कदाचित माझं नशीब चांगलं होतं केवळ म्हणून मला ती भूमिका मिळाली आणि मी माझ्या परीने ती चांगली करण्याचा प्रयत्न केला. पण रमा माधवमध्ये मात्र मी माझ्या सगळी कल्पकता, मला येत असलेलं सगळं, काय आजपर्यंत शिकलेला सगळं काही, सगळा अनुभव हा एकत्रितपणाला लावून मी काहीतरी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे Rama Madhav will be special for me.
It's closer to your heart.
पण जर स्वामी नसतं तर रमा माधव पण नसतं घडलं, त्याच्यामुळे ह्याचं उत्तर फारच अवघड आहे.
हां, हे असंच खिंडीत <laughs> पकडण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
<laughs>
पुढचा प्रश्न आहे, आताच्या घडीला अभिनय का दिग्दर्शन?
दिग्दर्शन.
जवळजवळ 20-22 वर्ष अभिनय केल्यानंतर मला असं वाटतं की मला कुठेतरी ग्रॅज्युएट होण्याची आवश्यकता आहे, कुठेतरी पुढे पाऊल टाकण्याची आवश्यकता आहे आणि माझ्या नशिबाने माझे दोन्ही प्रयत्न हे लोकांना आवडलेले आहेत आणि माझ्याकडनं काही वेगळं काम घडेल अशी त्यांना अपेक्षा आहे. ह्याचं मला फार बरं वाटतं आणि त्यामुळे मला स्वतःला सिद्ध करण्यासाठी नवीनच काहीतरी केलं पाहिजे. अभिनेत्री म्हणून मला वाटतं की मी आता स्वतःला पुरेसं सिद्ध केलं आहे. आता माझ्या अनुभवाच्या जोरावर मला पाऊल पुढेच टाकलं पाहिजे.
वा, क्या बात है. आणि अजून एक शेवटचा प्रश्न आहे, रवींद्र मंकणी की संदीप कुलकर्णी?
रवींद्र मंकणी, कारण he was my first co actor, कारण त्यांच्याकडून मी खूप काही शिकले.